नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नाताळासाठी स्पेशल असा केक बनवणार आहोत. त्याला ड्रायफ्रुट्स केक म्हणतात किंवा plum cake सुद्धा म्हणतात. तर आता आपण इथं काही ड्रायफ्रुट्स काढून घेतले आहेत. इथं मी काही चेरी घेतले आहेत, त्यांना असं कट करून घेतलेलं आहे. काही मेलन सीड्स घेतले आहेत, काही काजूचे काप करून घेतले आहेत, बदामचे सुद्धा काप करून घेतलेले आहेत, टुटी फ्रुटी घेतली आहे, काळे मनुके, रेग्युलर मनुके असे मी इथं हे एवढे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणखी कुठलेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता किंवा जे आवडत नाही ते स्किप करू शकता. तर आता आपल्याला याला असं सेपरेट असं काही मोजून घ्यायचं नाही, तुम्ही कितीही याची क्वांटिटी घेऊ शकता कमी जास्त. फक्त आपल्याला यांना सगळ्यांना कंबाईन करून आपल्याला 1 कप भरून असे करून घ्यायचे आहे. तर आपल्याला थोडेसे कमी पडले म्हणून मी इथं थोडीशी टुटी फ्रुटी ॲड करत आहे. याचं आपल्याला मेजरमेंट केल्यानंतर 1 कप भरलं पाहिजे, एवढं आपल्याला हे ड्रायफ्रुट्स हवे आहेत. तर इथं मी ड्रायफ्रुट्स साईडला ठेवले आहेत आणि इथं एक पॅन घेतला आहे, पॅन गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण अर्धा कप गूळ घालायचा आहे. तर गूळ मी चाकूने एकदम बारीक कट केलेला आहे. आपण आज गुळापासूनच केक बनवणार आहोत, तर एकदम हेल्दी असा आपला केक तयार होणार आहे. याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे पटकन असा गूळ मेल्ट होईल. तर आपल्याला फक्त गूळ जो आहे तो मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती सगळा गूळ जो आहे तो विरघळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता गूळ छान असा विरघळलेला आहे, एकदम असा लिक्विड फॉर्ममध्ये आलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये काय करायचं, सगळे ड्रायफ्रुट्स ॲड करून घ्यायचे आणि छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करायचे आणि ह्या गुळाच्या पाण्यामध्ये असे डीप करून ठेवायचे आहेत, म्हणजे मग ते छान असं पाणी सोक करतील. तर आता आपण याला एवढंच फक्त मिक्स केलं की गॅस बंद करून टाकायचा आहे. आपल्याला गॅस जास्त वेळ चालू ठेवायचा नाही. मिक्स करून घेतले आहेत, मी आता गॅस बंद केला आहे आणि याला असंच आपण साईडला ठेवून देऊया. याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता ज्या आपण भांड्यामध्ये केक बनवणार आहोत ते भांडं आपण अगोदर तयार करून घेऊया. तर इथं एक मी छोटं पातेलं घेतलं आहे, याच्यामध्ये मी आज केक बनवणार आहे. तुमच्याकडे जर असा केक टिन असेल तर तुम्ही याच्यामध्ये सुद्धा बनवू शकता, पण मी इथं आज ह्या छोट्या पातेल्यामध्ये बनवून घेणार आहे. याला मी इथं अगोदर थोडंसं तेल लावून घेते, आतमधून ब्रशने तेल लावून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये बटर पेपर ठेवून घेत आहे. बटर पेपर नसेल तर याच्यावरती डायरेक्टली तुम्ही मैदा डस्ट करायचा तेल लावल्यानंतर आणि छान असा जो एक्स्ट्राचा मैदा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर मी इथं बटर पेपरच्या वरतून सुद्धा थोडंसं तेल आणखी लावून घेतलेलं आहे आणि साईडनं सुद्धा मी इथं आणखी बटर पेपर लावून घेत आहे, म्हणजे मग आपल्याला डिमोल्ड करताना बिलकुल काहीच प्रॉब्लेम येणार नाही. याला फक्त साईडनं तेल लावायची गरज नाही आहे, फक्त मी खाली तेल लावलेलं आहे. तर आता हे आपण भांडं तयार करून ठेवलेलं आहे, याला साईडला ठेवून देऊया. आणि आता आपण इथं आणखी बाकीची जी तयारी आहे ती तयारी करून घेऊया. तर इथं मी एक दालचिनीचा अर्धा इंचाचा तुकडा घेतलेला आहे आणि 2 लवंग घेतले आहेत, 2 हिरवी वेलची घेतली आहे आणि 1 चमचा साखर घेतली आहे. यांना फक्त मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. साखर एवढ्यासाठी घेतली की एवढंसं बारीक होणार नाही म्हणून मी त्याच्यामध्ये साखर ॲड केली. ही पावडर तयार करून साईडला ठेवून घ्यायची. आता आपले हे ड्रायफ्रूट्स छान असे थंड झाले आहेत. एकदा थोडेसे मिक्स करून घेऊया आणि मग आपण याच्यामध्ये ऑरेंज ज्यूस टाकून घेणार आहोत. तर मी इथं अर्धा कप ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही घेऊ शकता ऑरेंज ज्यूस, किंवा फ्रेश जरी काढला ऑरेंज ज्यूस तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. फक्त ऑरेंज ज्यूसच घ्यायचा, असं नाही की ह्या ब्रँडचा त्या ब्रँडचा, असं काहीच नाही. कुठल्याही ब्रँडचा घ्या आणि याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. ड्रायफ्रूट्समध्ये छान असं मिक्स करून याला आणखी साईडला ठेवून द्यायचं आहे. मी इथं कुकर गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. हा 5 लिटरचा कुकर आहे. तर याच्यामध्ये बिलकुल खाली काही टाकायची गरज नाही. डायरेक्टली याच्यामध्ये एक स्टँड ठेवून घेतलेला आहे मी आणि झाकणाची रिंग काढून घेतली आणि शिट्टीसुद्धा काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला झाकण लावून याला 10 मिनिट लो फ्लेमवरती प्रीहीट करून घ्यायचं आहे. आता हे जोपर्यंत प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर इथे एक मी मिक्सिंग बाउल घेतला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1/4 कप दूध टाकून घ्यायचं आहे. दूध जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरवरती पाहिजे दूध, म्हणजे आपण गरम करून थंड केलेलं दूध पाहिजे. फ्रीजमध्ये थंड करायचं नाही, तर बाहेरच थंड करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आणखी 1/4 कप आपण रेग्युलर जे आपण तेल वापरतो भाजीसाठी ते तेल वापरलं आहे. कुठल्याही फ्लेवरचं तेल वापरायचं नाही, फक्त रेग्युलर जे तेल आहे ते वापरायचं. थोडंसं 1 टीस्पून एवढं मी इथं इसेन्स टाकून घेतला आहे, व्हॅनिला इसेन्स, ते सुद्धा याच्यामध्ये छान मिक्स करून घेतलं. आणि मग नंतर याच्यामध्ये 1.25 कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर 1.25 कप गव्हाचं पीठ घ्यायचं. अगोदर मी 1 कप घेतलं होतं, नंतर आणखी 1/4 कप घेतलेलं. हे छान असं याच्यामध्ये चाळून घ्यायचं. आणि याच्यामध्येच माझ्याकडून काय झालं, एक व्हिडिओ क्लिप म्हणजे डिलीट झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी इथं 1/4 कप मिल्क पावडर वापरली आहे आणि जे आपण मिक्सरमधून बारीक केलेलं होतं ते याच्यामध्ये चाळून घेतलेलं आहे. तर लक्ष करून याच्यामध्ये 1/4 कप मिल्क पावडर वापरायची आणि जे आपण मिक्सरमधून बारीक केलेलं होतं ते याच्यामध्ये चाळून घ्यायचं गव्हाच्या पिठासोबत. तर हे छान असं आता आपण मिक्स करून घेऊया. आता याने काही छान असं मिक्स होत नाही आहे, तर आपण याला डायरेक्टली स्पॅच्युलाने मिक्स करून घेणार आहोत. तर इथं मी हे जे ड्रायफ्रूट्स आणि ऑरेंज ज्यूस आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. सगळं हे टाकून घ्यायचं आणि टाकल्यानंतर मग आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याचं जे बॅटर असतं ते थोडंसं घट्ट असतं, एकदम असं आपण रेग्युलर केक बनवतो त्यासारखं असं सैलसर नसतं, तर थोडंसं घट्ट असतं. त्यामुळे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स असतात ना, त्यामुळे ते थोडंसं घट्ट ठेवावं लागतं, नाहीतर मग केक खाली बसू शकतो ड्रायफ्रूट्स असल्यामुळे. म्हणून हे थोडंसं बॅटर घट्ट ठेवायचं. छान मिक्स करून घेतलं आहे मी. आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. तर मी इथं 1 टीस्पून म्हणजे 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकत आहे आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा टाकत आहे.
याच्यावरती 1 टीस्पून व्हिनेगर टाकलं आहे. व्हिनेगर जर नसेल तर तुम्ही याच्याऐवजी 1 टीस्पून लिंबाचा रस वापरू शकता. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. एका साईडनं फक्त फिरवून घ्यायचं आहे, उलट दिशेनं फिरवायचं नाही, एका साईडनं फिरवायचं. आणि मग हे फिरवून मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे बॅटर आपल्या केकच्या टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. जे भांडं आपण रेडी केलेलं आहे त्याच्यामध्ये हे सगळं ट्रान्सफर करून घ्यायचं आहे बॅटर. तर आता इथे मी हे बॅटर ट्रान्सफर करत आहे. व्यवस्थित असं करायचं, थोडंसं घट्ट असल्यामुळे ते इझिली पडत नाही, तर आपण त्याला व्यवस्थित असं टाकून घेऊया. त्याच्यामध्ये बॅटर टाकून घेतल्यानंतर त्याला थोडंसं ह्या भांड्याला टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये कुठेही हवा राहिली असेल तर ती हवा निघल्या जाते बाहेर आणि व्यवस्थित असं सेट होतो केक. तर आता इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत जे वरतून टाकण्यासाठी. तर हे सगळे ड्रायफ्रूट्स मी जे आतमध्ये वापरले होते तेच ड्रायफ्रूट्स बाहेर घेतलेले आहेत आणि ते वरतून टाकून घेतलेले आहेत केकवरती आपल्या. आता आपल्या कुकरला छान असं प्रीहीट झालेलं आहे कुकर, एक 10 मिनिट होऊन गेलेले आहेत. आता याच्यामध्ये खूप गरम आहे कुकर, ही काळजी घ्या. याच्यामध्ये हा आपला केकचं पातेलं ठेवून दिलेला आहे मी. याला आता झाकण लावून आपण लो फ्लेमवरती 1 तासासाठी केकला बेक करून घेणार आहोत. आणि 1 तासानंतर चेक करायचं, जर तुम्हाला वाटलं की हा केक थोडासा बेक व्हायचा बाकी आहे तर त्याला आणखी 10 मिनिट तुम्ही बेक करू शकता. तर मी 1 तास आणि एक 10 मिनटं मला लागलेले बेक करण्यासाठी केकला. आता मी तर याला बाहेर काढून थंड करण्यासाठी असं नॅपकिन टाकून ठेवलेलं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. नॅपकिन वरतून टाकूनच ठेवायचा, म्हणजे मग वरची साईड बिलकुल अशी ड्राय होत नाही किंवा अशी कडक होत नाही, सॉफ्ट राहते. तर आता आपण केकला डिमोल्ड करून घेऊया थंड झाल्यानंतर. पाहू शकता केकचा खूप छान असा कलर आलेला आहे आणि एकदम स्पॉन्जी जाळीदार असा आपला केक तयार झालेला आहे. तर मी हा सगळा बटर पेपर काढून घेत आहे. खालच्या साईडचा बटर पेपर पातेल्यामध्येच राहिलेला, मी इथं साईडचा फक्त काढून घेतला आहे. किती छान असा फुगलेला आहे, तुम्ही हे सगळं पाहू शकता. मस्त असा फुलला आहे आपला केक. आता आपण याला कट करून घेऊया. एकदम सगळीकडे व्यवस्थित असे ड्रायफ्रूट्स सगळीकडे आहेत, असं प्रत्येक बाईटमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स लागतील आणि एकदम टेस्टी असा आपला हा केक तयार झालेला आहे. मी इथं कट करून तुम्हाला एक पीस दाखवते, किती स्पॉन्जी असा आपला जाळीदार केक झालेला आहे, पाहू शकता. आणि अगदी हेल्दी आहे. तुम्ही ह्या मुलांसाठी कधीही बनवू शकता, असं काही नाही की फक्त क्रिसमसलाच बनवायचा. तुम्ही असा कधीही बनवून तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा कधी असा एखादा पीस रेग्युलर डेलीच्या टिफिनमध्ये एखाद्या साईडला देऊ शकता. याला जाळीसुद्धा खूप छान पडली आहे आणि एकदम स्पॉन्जी असा झालेला आहे केक, पाहू शकता. सगळीकडे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे आहेत. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.